मोखाडा तालुक्यात भात, नागली, वरईची शेतीसाठी ओळखले जाणारे आदिवासी तालुके जव्हार आणि मोखाडा या तालुक्यात चालू पावसाळ्यात चांगला पाऊस पडत असल्याने आदिवासी भागातील शेतकरी आवणी करण्यात व्यस्त आहे. गेल्या महिन्याभरापासून भात, नागली, वरईची रोपे लागवडीची कामे सुरू झाल्याचे चित्र दिसत आहे. या भागात डोंगर, दरी, खोरे असल्याने प्रामुख्याने नागली आणि वरईचे पीक घेतले जाते. या पिकासाठी लावणीकरिता उत्तर भागाच्या जमिनीचा वापर केला जातो. तसेच उडीद, तूर, कुळीद या कडधान्याचे पीक घेतले जाते. प्रधानमंत्री कृषी सेवा केंद्र, बी बियाणे दुकाने वाढल्याने आता या भागात भात शेती वाढू लागली आहे. येथील भागात हळवा आणि गरवा अशा दोन प्रकारची भात शेती केली जाते. हळवा कमी दिवसात येणारे पीक, दांगी, कर्जत, समृद्धी, कोमल, काळी कुडई तर गरवा जास्त दिवसात येणारे पीक. सुवर्णा, वाडाकोलम, बंगल्या, दप्तरी अशा अनेक जातीच्या भात पिकांची लावणी केली जाते. आजच्या आधुनिक युगाच्या काळातही ट्रॅक्टरशिवाय बैलजोडीच्या सहाय्याने नांगर, वखर, आळवटचा वापर करून चिखल गाळ केला जातो. त्या चिखलात मनुष्यबळाच्या मदतीने भात शेती आवणीची पद्धत या भागात पाहावयास मिळते. एकमेकांच्या मदतीला जाण्याची पद्धत अजूनही या भागात दिसून येत आहे. महागाईचा विचार करता मजुरांची मजुरी वाढल्याने मोठी अडचण निर्माण झाली आहे. सध्या मजुरांची कमी भासत असल्याने काही शेतकरी घरच्या घरी तर काही शेतकरी दुसऱ्या गावातून मजूर शोधून आणून आवणी करतात. अशा प्रकारे तुरळक ठिकाणी लावणी शेवटच्या टप्प्यावर आहे असे दिसून येते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सीताराम जंगली.